घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 2 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये अखेर जी बाई पार्वती बनून आलेली आहे ती ऋषिकेशची आई पार्वती नसून ती जानकीची खरी आई लता आहे. या सत्याचा उलगडा जानकी आणि आता इकडे लता या दोघींना झालाय आणि त्याचबरोबर जोगतिणीने अजून एक भूतकाळातलं सत्य आता लता आणि यांच्या समोर आणलंय. आणि खऱ्या अर्थाने आता इकडे जी रणदिवे कुटुंबामध्ये बरेच दिवस आता वादविवाद चालले त्याचं खरं मूळ सापडलेलं आहे. ही बाई ऋषिकेशची आई नसून जानकीची आई आहे हे सत्य ज्या वेळेला सुमित्रा आणि जानकी यांच्या समोर येणार आणि ऐश्वर्याचं कारस्थान येणार, त्यानंतर कसं होणार, काय होणार सगळं पाहू. इकडे लता ज्या वेळेला मुंबईला निघालेली असते त्यावेळेला तिला आता मुद्दामच थांबवत इकडे लगेच ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जायचं आहे ना, तुम्ही जाऊ शकता. मी लगेचच इथून डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाते. पोलीस स्टेशनला जाऊन मी लगेच कंप्लेंट करते की आमच्या घरामध्ये एक लता नावाची बाई आली होती पार्वती बनून, तिने आमच्या घरामधून 1 लाख रुपये चोरून घेऊन गेली. यावरती लता म्हणते, असं काय करतेस अगं, मी तर तुला, तू स्वतःहून पैसे the less ना मला, मी कुठे घेऊन चालले पैसे? यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, म्हणजे हे तुम्हाला माहिती आहे, हे मला माहिती आहे, हे सारंगला माहिती आहे आणि आजीला माहिती आहे, पण या उपर या गोष्टी कुणालाच माहिती नाही आहेत ना, आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आता तुम्हाला पोलीस पकडून नेणार. यावरती आता इकडे लगेचच सारंग म्हणतो, तुमच्याकडे काही ऑप्शन नाही आहे, चला निमूटपणे घरी आणि पार्वती बनून आता आमची मदत करा. असं म्हटल्यावरती आता खरंच लताकडे काही ऑप्शन नसतं, गेलं तरी अडकलं, नाही गेलं तरी अडकलं. मग आता दगडापेक्षा वीट मऊ या आता ह्याच्याप्रमाणे ती लगेचच ऐश्वर्याच्या मागे मागे जायला निघते. पण निघताना ती सांगायला लागते, हो पण मी घर सोडून निघून आले ना, आणि त्या DNA टेस्टचं काय, मी सगळं सामान घेऊन जर निघून आलेली आहे तर घरच्यांना काय वाटेल? ऐश्वर्या म्हणते, त्याची चिंता तुम्ही करू नका, जे काही करायचं आहे DNA टेस्टचं किंवा तुमच्या घरी जाण्याचं ते सगळं सगळं मी नक्कीच करते. असं म्हणत ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये विचारचक्र घुमायला लागतात की DNA taste कशी मॅनेज करायची. इकडे तोपर्यंत ऋषिकेश सांगत असतो की ती ना खोटीच पार्वती होती, म्हणून DNA टेस्टचा विषय निघाल्यावर ती डायरेक्ट पळून गेली. सुमित्रा म्हणते, बरं झालं, सुंठी वाचून खोकला गेला. नानासाहेब म्हणतात, मला तर एका क्षणाला खरंच वाटायला लागलं की ती खरी पार्वती आहे की काय, पण नाही, DNA टेस्टचा विचार ऐकून जी पळून गेली ती खरी पार्वती कशी असू शकते? बरं आता इतकं बोलणं चाललंय तितक्यात आता लता येऊन हजर होते आणि कोण खोटी पार्वती? मी? अहो नानासाहेब, मी खोटी पार्वती कशी असेल? मला सकाळी सकाळी स्वप्न पडलं की माझी आणि ऋषिकेशची DNA taste match झाले आणि ऋषिकेशला समजलेलं आहे की मीच त्याची आई आहे आणि म्हणूनच देवळामध्ये डोकं टेकवायला गेले होते. देवळातून प्रसाद आणलाय, घ्या नानासाहेब प्रसाद घ्या.
DNA टेस्टचे खरे रिपोर्ट येतील तेव्हा येतीलच, पण मला खात्री आहे हे रिपोर्ट पॉझिटिव्हच येणार आहेत. त्यामुळे गोड करून घ्या तोंड. नाही हा, तुमच्या तोंडात नाही भरवत, तुमच्या हातातच देते, नाहीतर इकडे लाह्या तडतडतील, असं म्हणत ती सुमित्राकडे पाहते. सुमित्राला सुद्धा आता प्रसाद देते, बाकी सगळ्यांना प्रसाद देते आणि ती म्हणायला लागते, मी पण माझं तोंड गोड करते. आज खऱ्या अर्थाने मला या घरामध्ये न्याय मिळणार आहे, माझ्या मुलाच्या मनात न्याय मिळणार आहे आणि मी माझ्या मुलाची खरी आई आहे हे सिद्ध होणार आहे, असं म्हणत इकडे आता लता पार्वतीला सुद्धा स्वीट देते आणि त्यानंतर मग आता लता निघून जाते. इकडे जानकीला कळतच नाही की या सगळ्यामध्ये काय चाललंय. मी आत्ता तर ह्यांची रूममध्ये गेले होते आणि रूममध्ये ज्या वेळेला गेले होते त्यावेळेला आता इकडे तिचं सामान पण नव्हतं. मग जर का सामान नव्हतं तर अचानकपणे आता हे सामान कुठून आलं, कसं आलं, ही बाई परत का आली आणि DNA taste करायला इतकी कॉन्फिडंट का आहे? जानकीला एक नाही हजार प्रश्नांची उत्तरं हवी असतात, पण तिच्याकडे सध्या कोणत्याच प्रश्नांची उत्तरं नसतात. तोपर्यंत ऋषिकेश पण संभ्रमात असतो, नक्की काय चाललंय? DNA taste म्हटल्यावर ती पळून गेलेली ही पार्वती पुन्हा कशी काय आली, असं म्हणत ऋषिकेशला जरा आता टेन्शनच आलेलं असतं. बरं, हे सगळं होत असताना मग तोपर्यंत आता इकडे लगेचच सारंग म्हणतो इकडे ऐश्वर्याला की बरं झालं, बरं झालं, म्हणजे आता या घरामध्ये त्या पार्वती परत आल्या. पण इतकंच बरं नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये आता ती बाई कसं काय DNA taste match करू शकतो आपण तिची? DNA taste तर निगेटिव्हच येणार. मग DNA taste negative आल्यावरती मग काय आपण करायचं आहे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. ही DNA taste कशी मॅच करायची? यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग जरा 2 मिनटं थांबा, 2 मिनटं जर का तुम्ही शांत बसलात तर आणि तरच आपल्याला या सगळ्यामध्ये निवांत विचार करता येईल आणि निवांत विचार करून मग आपल्याला या सगळ्यामध्ये काय तो शोधाशोध घेता येईल. यावरती सारंग म्हणतो, काय पण कशी मॅनेज करायची DNA taste? यावरती ऐश्वर्या म्हणते, आहे माझ्याकडे युक्ती. यावरती ऐश्वर्या सारंगचा केस काढते आणि त्यावरती सारंग म्हणतो, माझा केस का ओढताय? यावरती ऐश्वर्या म्हणते, मुळातच केसच आपण करायचे, केस केस. यावरती सारंगला काहीच कळत नाही, कसली केस, कोणती केस, कशा केसबद्दल तुम्ही बोलताय? यावरती आता इकडे ती म्हणायला लागते, अहो DNA सॅम्पलसाठी आपल्याला केस द्यायचे आहेत की नाही, तर आपण पार्वती म्हणजेच लता आणि आता ऋषिकेश यांचे केस देण्याच्या ऐवजी ऋषिकेशचे ठीक आहेत, पण त्यानंतर मग आता आपण लताच्या ऐवजी ओवीचे केस द्यायचे. यावरती सारंग म्हणतो, ओवीचे केस देऊन काय होणार आहे, तुमचं आपलं काहीतरीच, असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, ऋषिकेशची मुलगी कोण? ओवी. मग ओवी आणि ऋषिकेशचे DNA match होणार ना, म्हणून आपण लताच्या ऐवजी ओवीचा केस देऊया, कशी वाटली आयडिया? यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या ऐश्वर्या, अहो तुमच्या हुशारीचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे, कमाल झाली तुमची कमाल, असं म्हणत ऐश्वर्याचा आता मात्र या सगळ्या प्लॅनमध्ये तो लगेचच सामील होतो आणि काहीही झालं तरीसुद्धा ओवीचे केस आणायचे, ओवीचे केस आणून मग आता आपण लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असं ठरतं. इकडे तोपर्यंत ओवी आणि इकडे ऋषिकेश जानकी दोघं जण बोलत असतात की कशा प्रकारे ही लता परत आली किंवा कशा प्रकारे ह्या लताला परत येण्यासाठी भाग पडलं. ती तर घाबरून पळून निघून गेली होती. तितक्यात ओवी येते आणि आई आणि बाबा, माझ्या स्कूलचा प्रोजेक्ट आहे, मला तुमच्या लहानपणीच्या फोटोचा कोलाज करायचा आहे असं ती म्हणायला लागते. पण त्याच वेळेला आता इकडे ती सांगायला लागते की मला मला तुमचे लहानपणीचे फोटो पाहिजे आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, मी माझे फोटो देतो, जानकी तू तुझे फोटो दे ना. असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते, ऋषिकेश माझ्याकडे लहानपणीचे फोटो, असं विचार ती करायला लागते, कारण ती अनाथ असते, त्यामुळे लहानपणीचा फोटो आता तिच्याकडे असणं किंवा हे शक्य नसतं आणि त्यामुळे मग आता ती विचार करायला लागते. त्याच वेळेला तिला आठवतं की मधुभाऊ ज्या वेळेला इकडे आता आले होते त्याच वेळेला त्यांनी तिला एक छोटासा फोटो दिला होता आणि त्यांनी तिला तो फोटो दिला होता आणि तिला सांगितलं होतं की हा तुझ्या आईकडे अर्धा फोटो आहे आणि अर्धा फोटो हा आता तुझ्याकडे आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुला आता तुझ्या आईला जेव्हा कधी भेट होईल तेव्हा ह्या फोटोवरूनच ते मॅच होईल. आणि मग आता जानकी कपाट खोलते आणि कपाटामधून तो अर्धा मुर्धा फोटो काढते आणि ती सांगते, माझ्या लहानपणीच्या फोटोच्या नावावरती माझ्याकडे फक्त हेच आहे. ओवी तो फोटो बघते आणि आई अगं तू किती क्यूट दिसायचीस, पण तो हात कुणाचा आहे? यावरती जानकी सांगायला लागते, तो हात माझ्या आईचा आहे. यावरती आता इकडे ओवी म्हणते, मग तुझी आई कुठे आहे? त्यावरती जानकी म्हणते, खरं सांगू का तर एक फोटो माझा माझ्या आईकडे आहे आणि माझा फोटो माझ्याकडे आहे, त्यामुळे मला खरंच माहीत नाहीये की माझी आई कोण आहे ते. असं म्हटल्यावर ती ओवी म्हणते, असं का गं? यावरती जानकी सांगते, मधुभाऊंनी हाच फोटो मला दिला आणि मी हा फोटो जपून ठेवला आणि त्यामुळे तू हा फोटो जपून ठेव, तुझं काम झालं की मला पुन्हा परत देशील. असं म्हटल्यावर ती ओवी आता जानकीचे आभार मानते, तिला thank you म्हणते आणि तो फोटो आता आपल्याकडे घेते. त्यानंतर आता इकडे ओवी ते कोलाज करण्यासाठी बाहेर हॉलमध्ये बसलेली असते आणि जानकी आणि सुमित्रा ह्या दोघी जणी बाहेर येतात, कारण दोघींनाही जोगतिणीचा आवाज येतो, आई अंबेचा उदे उदे, आई अंबेचा उदो उदो असं म्हणत जोगतीण तिकडे आलेली असते. ज्या वेळेला जोगतीण तिकडे आलेली असते आणि त्याच वेळेला आता इकडे जानकी तिचे पाय धुते, तिला आत घेते. अचानकपणे कशी काय आली असं तिच्या मनामध्ये शंका येते, पण जोगतिणीचं स्वागत करता सुमित्रा येते. सुमित्रा सुद्धा आता इकडे तिच्या पाया पडते. त्यावेळेला जोगतीण म्हणते, सासू सुनांनी एकमेकीच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्या असं म्हणत ती आता सासू सुनांना कपाळाला हळदी कुंकू लावायला सांगते. हे सगळं करत असताना मग आता जानकी सुमित्राला आणि सुमित्रा जानकीला हळदी कुंकू लावून घेतात आणि दोघीजणी एकमेकींकडे पाहतात. बऱ्याच दिवसांचा हा दुरावा, बऱ्याच दिवसांमध्ये दोघींच्या मध्ये न जाणारा विस्तव, हे सगळं जानकीला आठवतं आणि आत्ता तरी सगळ्या गोष्टी नीट झाल्या पाहिजेत. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आईना जो त्रास होतो तो त्रास दूर झाला पाहिजे असं तिला वाटतं. तोपर्यंत तिकडे ओवी येते आणि ओवी आल्यावरती ओवी सांगायला लागते, आई मी इथे कोलाज करत बसू का? यावरती जानकी म्हणते, इथे आम्हाला पूजा करायची आहे बाळा, तू एक काम कर, तू बाहेर वरांड्यात बस जा. असं म्हटल्यावरती ओवी आता वरांड्यामध्ये निघून जाते. ओवी ज्या वेळेला वरांड्यात निघून जाते, जानकी, सुमित्रा आणि आता इकडे इकडे जोगतीण या तिघींचं हे चालू असतं. ओवी पाया पडते आणि निघून जाते. ज्या वेळेला ओवी निघून जाते त्यावेळेला आता इकडे जानकी तिचे पाया पडते आणि सांगते, अचानकपणे कसं काय येणं केलं? असं म्हटल्यावरती मग मात्र ती सांगते, अचानकपणे काहीच घडत नसतं, देवी आईने संकेत दिला आणि म्हणून धावत पळत मी आलेली आहे. असं म्हणत ती आता इकडे जानकीला पूजापाठ करण्यासाठी काय काय लागेल ते सगळं सांगत असते आणि जानकी मात्र तिला आमच्या घरावरती खूप मोठं संकट आलंय हे सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता ऐश्वर्या सारंगला सांगत असते, हे बघा मी नवीन बेल्ट आणलाय ओवीसाठी. यावरती सारंग म्हणतो, कशासाठी आत्ता? यावरती ऐश्वर्या म्हणते, आपल्याला केस हवेत ना, आपण एक काम करायचं, हा बेल्ट तिला द्यायचा आणि तिचा जुना बेल्ट घ्यायचा. सारंग म्हणतो, नाही नाही, जुना बेल्ट काय घ्यायचा, टाकून देऊ ना जुना बेल्ट. यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग डोक्यावरती पडलात का? अहो तिच्या जुन्या बेल्टला एखाद दुसरा केस अडकलेला असेल, तोच तर केस आपल्याला पाहिजे ना, तोच तर केस आपण ऋषिकेशच्या सोबत आता तिचा DNA match करण्यासाठी द्यायचा आहे, मग हे हवे ना. यावरती सारंग म्हणतो, हो हो ऐश्वर्या, तुमच्या हुशारीचं जितकं किती आणि कसं कौतुक करू मला कळत नाहीये. मग दोघं जण ओवीला या सगळ्यामध्ये आता मुद्दामच गोड गोड बोलण्यासाठी ओवीकडे येतात. ओवीला गोड गोड बोलून आता इकडे दोघं जण फसवण्याचा प्रयत्न करतात आणि ज्या वेळेला ओवीला फसवण्याचा प्रयत्न करतात, ओवी मात्र आता खूप हुशार असते. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या म्हणते ओवीला, काय ग, काय करतेस तू इकडे? त्यावरती मग आता ती सांगायला लागते, काही नाही, मी खरं तर ना कोलाज करते. आमच्या शाळेमध्ये प्रोजेक्ट दिलाय की आईबाबांच्या लहानपणीचा फोटो आणि आत्ताचा फोटो असा कोलाज करायचा आहे. म्हणजे हे बघा, हे माझे आत्ताचे आई बाबा आणि हे माझे लहानपणीचे बाबा, असं म्हणत ती आता ऋषिकेशच्या लहानपणीचा फोटो दाखवते आणि त्यानंतर ती सांगते, ही माझी लहानपणीची आई. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकीचा लहानपणीचा फोटो ज्या वेळेला ती ऐश्वर्याच्या हातामध्ये देते त्यावेळेला ऐश्वर्याच्या हातात फोटो दिल्यावरती ऐश्वर्या म्हणते, काय ग, हा अशी दिसायची तुझी आई आणि मग हा हात कोणाचा आहे? त्यावरती मग ओवी सांगायला लागते, तो ना माझ्या आईच्या आईचा हात आहे, पण तो अर्धा फोटो आजीकडे म्हणजे आईच्या आईकडे आहे आणि हाच अर्धा फोटो आहे. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, अच्छा अच्छा, असं आहे का हे? बरं ते सगळं जाऊ दे, तू एक काम कर ना, तू हा बेल्ट घाल बरं. असं म्हणत तिने अचूकपणे आता इकडे तो बेल्ट काढत तिला घालायला दिलेला असतो, जेणेकरून त्या जुन्या बेल्टचे आता तिला केस मिळतील. तोपर्यंत इकडे पूजापाठ सुरू होतो आणि जानकी सांगत असते, आई अंबे, आमच्या घरावरती संकट आले, आमच्या घरावरती नको ते संकट आलेलं आहे आणि या संकटातून बाहेर काढण्याचा मार्ग आता तूच आम्हाला दाखव. यावर ते जोगतीण सांगायला लागते, तुला जे काही संकट वाटतंय ना ते मुळातच संकट नाही आहे, तुझ्यासाठी तुझ्या भविष्याची नांदी आहे. असं म्हणत जोगतीण आता समर्पक काहीतरी बोलत असते. इकडे तोपर्यंत सांगत असतो सारंग, हे घे ओवी, हा बेल्ट घे बरं, म्हणजे ऐश्वर्या आंटीने खास तुझ्यासाठी हा बेल्ट आणलेला आहे. यावरती ओवी आता गडबडते आणि त्यानंतर ओवी म्हणते, नाही नाही, मला हा बेल्ट नको आहे. यावरती सारंग म्हणतो, असं काय करतेस ओवी, अगं एकदम नवीन कोरा करकरीत बेल्ट आणलाय, तुला आवडतात ना नवीन नवीन बेल्ट, हा बेल्ट घाल बरं आणि हा तुझा जुना बेल्ट आहे तो काढून टाक. ओवी म्हणते, नाही हं, माझ्या जुन्या बेल्टला हात नाही लावायचा. यावरती सारंग म्हणतो, अगं असं काय करतेस, हा किती जुना बेल्ट आहे, हा घालून तू करणार तरी काय आहेस, काही नाही काही नाही, टाकून टाक, हा बेल्ट टाकून दे. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये ओवी चिडते, माझ्या आईने दिलेला बेल्ट मी तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत देणार नाहीये आणि या सगळ्यामध्ये आता अजिबात मी आता हे देणार नाहीये, तुम्ही निघा इथून. आणि त्यावरती मग आता लगेचच तो म्हणायला लागतो, अरे देवा, हे काय झालं? या सगळ्यामध्ये आता ओवी चिडते. चिडलेली ओवी आपला सगळं सामान घेते आणि सामान घेऊन तिकडे जात असताना अचानकपणे आता ओवीचं म्हणजे हवा यायला लागते आणि ओवीचं सामान आता इकडे तिकडे पसरायला लागतं. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे नियतीने चमत्कार घडवत तोच फोटो, जो फोटो आता जानकीच्या लहानपणीचा आहे, तो हवेने उडत आता लताकडे येणार असतो. इकडे तोपर्यंत जानकी मनोभावे पूजा करत असते आणि पूजा करत असताना तिला आता सुमित्राने आपल्याला मारलेलं आठवत असतं, कशा प्रकारे आपल्यामध्ये पहिल्यासारखे गैरसमज झालेले आहेत हे सगळं आठवत असतं आणि त्यामुळे ती आता अस्वस्थ होत देवाला धावा करत असते, जे काही आहे ते सगळं नीट होऊ दे, आमच्या घरावरती आलेलं प्रत्येक संकट निघून जाऊ दे. त्यावेळेला जोगतीण तिला सांगायला लागते, तू ज्याला संकट समजतेस ना ते संकट नाही आहे, ती तुझ्या भूतकाळाची नांदी आहे. तुझा भूतकाळ अशा पद्धतीने तुझ्यासमोर येणार आहे ना की तुला पण त्याचा धक्का बसणार आहे. तुझा भूतकाळ तुला बरंच काही देऊन जाणार आहे. हे येणारं संकट तुझ्या आयुष्यामध्ये तुला भूतकाळातल्या अनेक गोष्टी देऊन जाणार आणि तुझ्या अनेक गोष्टी घेऊन जाणार. असं म्हटल्यावरती मग मात्र जानकीला जबरदस्त धक्का बसतो काय बोलतेस तू, कसला भूतकाळ, काय भूतकाळ? यावरती जोगतीण सांगायला लागते, जे तुला आत्ता संकट वाटते ते मुळातच संकटच नाही आहे, ते तुझ्यासाठी असलेली सुवर्ण संधी आहे आणि त्या संधीचा तू योग्य तो फायदा घेशील अशी मला अपेक्षा आहे की तू या संधीला संकट न समजता त्या संधीवरती मात करत तुला या सगळ्यामध्ये सत्यापर्यंत पोहोचायचं आहे. सुमित्राला कळत नाही आलेलं संकट म्हणजे पार्वती याचा काय भूतकाळाशी संबंध आणि जोगतीण हे काही सांगती आहे त्याच्याबद्दल सुमित्रा आणि जानकी विचारच करत बसतात की नक्की काय चाललंय आणि आता दोघींनाही जरा धक्काच बसतो. हे सगळं आता झाल्यावरती इकडे जोगतीण सांगत असते की या सगळ्यामध्ये तुझा जो काही भूतकाळ आहे, ज्या भूतकाळाचा तू याच्या आधी शोध घेत असशील, पण तो भूतकाळ आणि या सगळ्यामध्ये आता तुला तुला मोठी सांगड घालावी लागणार आहे. देवी आई तुझ्या पाठीशी आहे, पण तरीसुद्धा तुला डोळे उघडे ठेवून सतर्क राहावं लागणार आणि या सगळ्यामध्ये आता लगेचच तुला या सगळ्यामध्ये आता व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत. असं म्हणत इकडे आता जोगतीणीने बरंचसं काही मार्मिक सांगितलेलं असतं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता जानकी विचार करायला लागते की नक्की आपल्यासोबत काय होतंय आणि भूतकाळ म्हणजे आता आपला भूतकाळ म्हणजे आपण तर आश्रमात वाढलोय, मग आपल्याला काय माहिती कळणार आहे, हे आता ती विचार करत असताना इकडे आता फोटो खाली पडतो आणि तो फोटो खाली पडून वाऱ्याने गोल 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 घुमत आता घरभर तो फोटो फिरत राहतो. इकडे ऐश्वर्या आणि सारंग या दोघांना काही आता ओवीचे केस मिळत नाहीत आणि ओवी रागाने तिकडून निघून गेल्यामुळे सगळाच प्लॅन चौपट झाल्यामुळे सारंग म्हणतो, काय हो ऐश्वर्या, हे काय घडलं? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, हिचं काय अचानक, हिला आपण नवीन बेल्ट देत होतो. यावरती सारंग म्हणतो, कसं आहे, ती सुद्धा तिच्या आईसारखी जरा चिडचिडी झाले. यावरती ऐश्वर्या चिडते आणि तिची चिडचिड तिच्याकडे, आपल्याला हे गप्प बसून चालणार नाहीये, आपल्याला काही ना काहीतरी सत्य शोधून काढायला पाहिजे. सारंग हातावरती हात ठेवून असं बसून चालणार नाही, असं म्हणत ऐश्वर्या चिडलेली असते. इकडे तोपर्यंत आता चालू असतात आता जोगतिणीच्या बोलण्याचा जानकी विचार करत असते आणि त्याच वेळेला तो फोटो धावत पळत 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 जवळजवळ लताकडे जाऊन पोहोचलेला असतो आणि त्याच वेळेला खूप जोराचा वारा सुटतो, सगळ्या गोष्टी क्लिअर होत असतात, मोठा भूतकाळ समोर येणार असतो. इकडे जोराचा वारा सुटल्यामुळे दोघांचा प्लॅन फ्लॉप होतो, कारण ओवी पण निघून गेलेली असते, केस सुद्धा मिळत नाहीत आणि काहीच मिळत नाही. आणि त्याच वेळेला तो फोटो आता हवेने येत येत इकडे आता लताच्या खोलीपर्यंत येऊन पोचतो. लता आता जेव्हा बाहेर येते तेव्हा हा फोटो कुणाचा आहे असा लता विचार करत असते आणि त्याच वेळेला ती तो फोटो उचलते. लता फोटो उचलते आणि त्याचा अर्धा पार्ट तिच्याकडे असतो आणि मग ती दोन पार्ट जोडते आणि ती विचार करायला लागते, अच्छा म्हणजे माझ्या मुलीचा हा फोटो, म्हणजे माझी मुलगी याच घरामध्ये आहे, असं म्हणत तिला आता खूप मोठा उलगडा होणार असतो.
तोचपर्यंत इकडून मागून येऊन आता ऐश्वर्या हे सगळं ऐकते की जानकी ही लताची मुलगी आहे, म्हणजे ज्या बाईला मी ऋषिकेशची आई म्हणून इकडे घेऊन आलेली आहे ती ऋषिकेशची आई नसून ती जानकीची खरी आहे. नाही नाही, म्हणजे माझी वाटच लागली. ज्या वेळेला लताला समजेल की ही जानकी तिची मुलगी आहे तेव्हा काय होईल आणि लताला आणि जानकीला आता कसं समजणार की त्या दोघी मायलेकी आहेत आणि लताचं अशी काय मजबुरी होती म्हणून तिने जानकीला असं आश्रमात सोडले, हे पण येणाऱ्या भागातच कळणार.